हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर रुद्र गेलेला होता आणि सकाळ सकाळी आता मी तयार झाले, कारण साडी वगैरे नेसले. आज आहे तिसरा गुरुवार, त्याच्यामुळे मला करायची होती पूजा आणि म्हटलं चला मस्त असं तयार होऊया, कारण सारखं तरी का आपण साडी वगैरे विअर करत नाही, पण असं काही दिवस असेल तर आपण करतो. तर आज मी एकदम सिम्पल अशी तयार झाले, काही केलेलं नाही आहे. मला हेअरस्टाईलच नेमकी कशी करावी ना तेच समजत नव्हतं. तीन चार वेळा चेंज केली, शेवटी मी अशी अर्धीच केसं बांधली. म्हटलं ठीक आहे चला. तर मी कोणतं मॉइश्चरायझर लावते, माझा असा काही मेकअप वगैरे नसतो, मी फक्त पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावते आणि लिप बाम लावते, ह्या दोनच गोष्टी. आणि लावलीच तर कधीतरी लिपस्टिक, ह्याच्यापेक्षा जास्त काही लावत नाही. पॉन्ड्स पावडर, एकही पिंपल माझ्या ना चेहऱ्यावरती येत नाही. मी तुम्हालाही बऱ्याचदा सांगितलं की वापरायचं असेल ना तर पॉन्ड्सचं वापरा, खूप छान आहे. म्हणजे मला अजिबात पिंपल्स येत नाही याच्यामुळे. आणि ही जी साडी आहे ना तीसुद्धा मी बघा ऑनलाईन घेतलेली होती आणि ह्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून नक्कीच घ्या. खरंच खूप छान साडी आहे, मला तरी पर्सनली म्हणजे खूप आवडते. माझ्या एकदम हलक्या फुलक्या साड्या असतात, म्हणजे मला नेसायला सोप्या पडतील ना अशाच मी शक्यतो घेत असते. त्यानंतर आता फक्त बँगल घालणार होते, बाकी काही करणार नाही जास्त. तर दोन तीन दिवसाखालीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ना घरसोपविषयी सांगितलेलं होतं, तरीसुद्धा अजूनसुद्धा रिव्ह्यू दे अशा भरपूर कमेंट येतात. तर खरंच चांगला आहे घरसोप, वाईट असं वगैरे नाही आहे. म्हणजे माझं तरी ते टॅनिंग म्हणजे काळा पडलेला चेहरा होता ना तो लवकर बरा झाला आणि माझा संपूनसुद्धा आता चार पाच दिवस झाले असतील, संपून गेला आहे माझा तो सोप. त्याच्यामुळे आता मी दुसरा ऑर्डर करणार नाही आहे. पण तुम्हाला ना ड्राय जर स्किन असेल ना, खूपच कोरडी पडते त्वचा, असे एकदम ओरखाडे वडल्यासारखं, तर तुम्ही तो नक्की सोप वापरा, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. मॉइश्चरायझरसुद्धा लावायची गरज नाही. खूप छान सोप आहे, तुम्ही नक्की घ्या. मी खाली टॅग करते, तिथून तुम्ही डायरेक्ट घेतला तरी चालेल. आणि इथं मी छानशी रेडी झाले बघा. तर ह्या कलरची साडी माझ्यावरती चांगली दिसते का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आधीच मी पूजेचं अर्धं सामान वगैरे बाहेर काढलं होतं, साडी नेसली, म्हटलं आता चला पटकन पूजा मांडून घेऊया. तर एका ताईंची मला सारखी कमेंट येते, खरं तर माझ्या लक्षात राहत नाही व्हिडिओमध्ये त्याबद्दल बोलायचं, पण आज माझ्या लक्षात होतं, कारण मी ठरवलेलं काही झालं तरी आज त्या कमेंटला रिप्लाय करायचाच करायचा. तर त्यांची सारखी कमेंट येते की देवघरामध्ये जो कलश ठेवला आहे पाण्याचा भरून, त्याच्यावरती नारळ वगैरे तो का ठेवला आहे? तर मला काय बघा देवाचं वगैरे इतकं असं काय मला माहीत नाही आहे, जसं मला आपलं थोडंफार माहीत आहे तसं मी करत असते. पण जो कलश तांब्याचा मी भरून ठेवला आहे, मी माझं पर्सनल रिझन सांगते, म्हणजे मला जे माहीत आहे ते तुमच्यापैकी कोणाला काय वेगवेगळंसुद्धा माहीत असू शकतं. तर असं म्हटलं जातं की आपल्या कुलदैवतेचं प्रतीक म्हणून, म्हणजे आपली कुलदैवत जे असतं ना त्याचं प्रतीक म्हणून आपण कलश देवघरामध्ये ठेवतो पाण्याने भरून, कारण की आपलं घर, आपला परिवार सुखी राहावा, समाधानी राहावा, आनंदाने आणि पैशाची भरभराट व्हावी, असं म्हणजे एक ती कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपण तो ठेवतो, असं थोडक्यात मला माहीत आहे.
आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती अखंड आशीर्वाद राहावा म्हणून तो कलश ठेवला जातो. आणि त्या कलशावरचा जर नारळ उगवला तर अजून चांगलं असतं. म्हणजे माझा तरी सारखा उगवतो, पण आता ह्या दोन चार महिन्यात माझासुद्धा उगवलेला नाही आहे, कारण मी बदलते सारखं त्याच्यामुळे. पण आता हा जो ठेवला आहे ना तो उगवेल असं वाटत होतं मला, म्हणजे वाटतंय आता थोड्या दिवसात उगवेल असं. तर बघू आता कधी उगवेल तेव्हा उगवेल. तर आता पूजा मांडून झाली तर म्हटलं चला पटपट रांगोळी काढून घेऊया. मी काय करते, देवाची आणि देवीची दोन्ही मंदिराची दोन्हीची सोबतच रांगोळी ना अशी बॉर्डरमध्ये घेते, म्हणजे मग छान वाटते, दोन्हीकडे पण मस्त वाटते. कारण आपण देवघराच्या समोर पण मी काय रोज काढत नाही, कारण माझी काय राहत नाही. आमचा रुद्र आला की त्याच्यामध्ये बोटं फिरवत फिरवत राहणार. तर मी मला सुचेल ना ती रांगोळी काढते, असं ठरवून काही काढत नाही की नाही मला ही काढायची आहे ती काढायची असं काही नाही. आणि ही आजची साडी आहे ना ती कशी दिसते देवीला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ही वेगळी आहे. प्रत्येक ह्याला मी वेगवेगळी साडी नेसवते देवीला, कारण कसं आहे आपल्याला बघा एक साडी आपण दुसऱ्यांदा रिपीट केल्यावर वाटतं का, आणि तसंही माझ्याकडे मशीन आहे त्याच्यामुळे मी कितीही साड्या बदली करून घेऊ शकते. मला अजिबात बोरबीर होत नसल्या कामात, माझं आवडीचं काम आहे त्याच्यामुळे मी कितीही साड्या बनवू शकते. काकीला वगैरे सुद्धा मी एक दिली होती, पण त्याच्यानंतर माझ्याकडे असं दुसरे असे नवीन असे एवढा ब्लाऊज पीस वगैरे नव्हता, तर ती त्यांना एकच दिली होती, पण ठीक आहे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम mahalkshmi नमो नमः. ओम विष्णुप्रियायै नमो नमः. नमः स्वधायै नमो नमः. ओम विश्वजननी नमो नमः.
तर माझी छान आणि सुंदर अशी देवपूजा करून झालेली आहे आणि सगळं आवरलेलं आहे आता. तर एक दोन कमेंट होत्या, कारण तुम्ही इतकं प्रेमानं विचारलं आणि मी तुम्हाला सांगितलंच नाही त्याविषयी, त्याच्यामुळे म्हटलं त्याच्याविषयीच बोलते मी आज तुमच्यासोबत थोडंसं. तर माझ्या डोळ्यांना ना मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या डोळ्याशी आग आग करतायत, ह्या कडा आहेत त्या चावतायत, खाजवतायत, सांगितलं होतं. बऱ्याच जणांनी विचारलं की आमचंही तसंच होतंय, तर काही केलंस तू ते सांग. तर मी काही केलं नाही. मला असं वाटतंय की मी आता ना खूप जास्त हेल्दी वस्तू खाते, म्हणजे एकदम हेल्दी सगळं खाते. जसं की लाडू वगैरे बनवलेलं, त्याच्यानंतर मी दुसरे पुन्हा लाडू बनवले होते तेही खाल्लेत आणि चालूच आहे. त्याच्यामुळे मला वाटतंय माझं आपोआप राहिलं. मला तीन महिन्यापर्यंत तो त्रास झाला. मी काय दवाखान्यात गेले नाही, घरीच ड्रॉप टाकायचे ड्रॉप टाकायचे, काहीच फरक पडत नव्हता. खूप डोळे खाजवायचे आणि जेवढे आपण आपले डोळे जास्त चा चोळू ना तेवढे ते ना काळे पडत जातात आणि चुन्या पण पडतात चेहऱ्याच्या इथं, डोळ्याच्या खाली बघा सुरकुत्या पण यायला चालू होतात. आणि मग माझं आपोआप राहिलं. मला असं वाटतं माझ्या हेल्दी डाएट प्लॅनमुळे हे शक्य झालं असेल, कारण मी आता खूप जास्त हेल्दी खाते आणि भरपूर सारे ड्रायफ्रूट्स वगैरे फ्रूट्स सगळंच खायला चालू केलं आहे. त्याच्यामुळे माझे बऱ्यापैकी सगळेच प्रॉब्लेम मला कमी झाल्यात होताना दिसत आहेत आणि मला स्वतःलाही माझ्यामध्ये खूप जास्त बदल दिसतोय. तर मी सांगेन, मी दवाखाना केलेला नाही आहे कोणताही, मी प्रॉपर सगळं खात गेले, खाते वगैरे, त्याच्यामुळे मला फरक आहे. डोळ्यांचा आता जो खाजवत होतं ते पूर्णपणे बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा माझ्यासारखं खूप जरा खा, मस्त राहा, कारण जेवढं आपण मस्त खाऊ ना तेवढंच आपली तब्येतसुद्धा स्वस्थ राहते. तर चला आता पूर्ण पूजा वगैरे आवरली, आता मी स्वयंपाकाच्या पाठीमागे लागते, कारण मला स्वयंपाक पण उरकून घ्यायचा आहे. आणि ह्या बांगड्या ना बऱ्याच जणांनी त्या ताईंना कमेंट केल्या बांगड्याविषयी आणि घेतल्याच नाहीत बांगड्या, त्यांच्या कमेंट आल्या होत्या. तर तुम्हाला जर भीती वाटत असेल की कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, ऑनलाईन डि म्हणजे ऑनलाईनच पैसे पे करायचे, तर तुम्हाला भीती वाटू शकते की बांगड्या येतील का नाही. तर तसं नाही आहे, त्या ओळखीच्याच आहेत. नाही जरी तुमच्या बांगड्या आला आल्या तरी मी तुमचे पैसे त्यांना रिटर्न द्यायला लावेन, एवढ्या ओळखीच्या आहेत त्या. त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून बिनधास्त त्या बांगड्या मागू शकता. बघा मी असं आपल्या कलर साडीच्या कलरनुसार आपण वेगवेगळ्या अशा बांगड्या घालू शकतो, दिसायलाही खूप छान दिसतंय खरं तर. तर चला आता पटपट मी माझं बाकीचं सगळं आवरून घेणार आहे आता. तर बघा आता वाजलेत करेक्ट साडेबारा, ते दोघंजण खाली आलेत, कारण खाली आले की लगेच मला फोन करणार आणि विचारणार काय आणायचं आहे का. आणि स्वयंपाक पण इथं माझा रेडी झाला आहे. माझ्यासाठी खिचडी बनवली, त्या दोघांसाठी चपाती, घेवड्याची शेंग आणि ते रात्रीचं थोडंसं भरीत होतं, थोडा जास्त क्वांटिटीमध्ये झालेलं त्याच्यामुळे ते आहे. आणि झाला आता स्वयंपाक. हे दोघंजण आल्यानंतर रुद्रची रिॲक्शन बघा माझ्या पूजेवरती, की रिॲक्शन कशी देतो तो, त्याला खूप जास्त आवडतं.
स्कूलमध्ये हे भेटलं.
हा म्हणजे हे स्कूलमध्ये भेटलं म्हणून आज देवबाप्पाला विसरला तू आपल्या घरी?
आणि हे पण भेटलं आईस्क्रीम.
बघ ना मग स्कूलमध्ये एवढं सगळं भेटलं, एवढं सगळं भेटलं, मग mahalkshmi ला विसरला तू?
हा? आई.
छान आहे का सांग ना, आपली mahalkshmi छान आहे. काय मागितलं mahalkshmi कडे?
मी मागू का काय?
काहीतरी माग ना, माग माग काहीतरी माग.
पण तू मग
काय मागायचं आहे?
आता बोल की मग तू तू मग की मला ते मला मी पेन्सिल दे.
लय सारी पेन्सिल द्यायची आहे. ठीक आहे, देते तुला.
तू बोल ना मला.
हा mahalkshmi ऋतूसाठी ना खूप सारे पेन्सिल दे. हा ठीक आहे. तर बघा आत्ता वाजले जवळजवळ सहा आणि सहाला तर स्वयंपाकाला लागते, म्हणजे सगळं करणार नाहीये, थोडीशी प्रोसेस करून जाणार आहे, थोडंसं प्रिपरेशन करणार, म्हणजे माझा माघारी येऊन कमी लागेल करता, कारण की अजून सात वाजता मी माझी देवाची पूजा करेन, देवीची कथा वाचन आरती वगैरे, आणि त्याच्या आधी मला काकीची इकडं पण जायचं आहे, त्यांची पण पूजा मांडायची आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं पहिल्यांदा आता चहा पिऊया, कारण चहाची तलब झाले मला जास्त एवढी चहाची तलब होत नाही, पण उपवास असला की कोणीच असं नाही की त्याला चहाची तलब होणार नाही. चहा तर म्हणजे किती आवडतो, मला सुद्धा आवडतो, पण मी आता टाळते कारण मला तब्येत करायची आहे आणि त्याचे थोडे थोडेसे लक्षणंसुद्धा दिसायला लागले, तर मग आता थोडंसं मनावरती ताबा ठेवायचा. आणि तुमच्या सांगण्यानुसारच आता आम्ही ना डेअरीतलं दूध घ्यायला लागलो बघा, कारण ना रुद्राला खूप कफ होत आहे पिशवीतल्या दुधाने, खूप मी नोटीस करते, आठ आठ दिवसाला त्याला खोकला येतोयच येतोय आणि असं खर खर करतंय. त्याच्यामुळे म्हटलं भलेही पैसे जास्त जाऊ दे पण डेअरीतलंच दूध घ्यायचं. काय होतं ना, ह्या दुधाचा चहा इतका असं चांगला लागत नाही, जे अमूलचं पॉकेटवालं दूध असतं ना, पॉकेटवाल्याचा चहा खूप छान लागतो. कसा छान लागतो काय माहीत नाही, पण चहा खूप मस्त लागतो पॉकेटवाल्याचा. त्याच्यामुळे मग ते दूध छान वाटतंय. तर आता पटकन चहा ठेवते, चहा पिते आणि मग पीठ वगैरे मळून घेते. ह्यांच्यापुरता सकाळी स्वयंपाक केला होता पण त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे, भाजी पण इकडे तशीच आहे, त्यामुळे आता एक थोडीशी म्हणजे मेथीची वगैरे करेन आणि चपाती आणि थोडंसं खीर वगैरे, कारण उपवास म्हटलं की थोडंसं भरकं जेवण असेल ना तर छान वाटतं जेवायला. तर पटकन आता मी पहिल्यांदा दूध गरम करून चहा करते, कारण रुद्राला पण द्यायचं आहे. आणि ते झाले असं की रुद्र एका मुलासोबत त्याची सारखी भांडणं लागतात. आत्ताच मी खाली गेली तिथं पूर्ण त्याचा कोपरा फुटला, तिथून मग त्याला था औषध लावून आले, कारण सारखी भांडणं. खाली जातो खेळायला पण सारखं काही ना काही सुरू, तो कधीच कुणाशी भांडणार नाही, त्याचं खूप म्हणजे खूप शांत आहे रुद्र, अजिबात त्याने कधी कुणाला मारलंय आणि खवायला अशी कंप्लेंटच येत नाही. पण बाकीची पोरच काही काही असतात अशी ती, मग आपण पण काही बोलू शकत नाही. तर चला आता पटकन मी करून घेते चहा वगैरे.
तर छान अशी माझी इथं काकीची देवपूजा मांडून पण झाली. देवपूजा मांडली. हा ही जी साडी आहे ना ती सुद्धा खूप छान दिसते, ही पण मी त्यांना शिवून दिली होती. आणि त्यानंतर मग घरी आले आणि मग मी माझी पूजा करायला घेतले. तर मी काय पूजा करते ना, म्हणजे काय सेवा करते तुम्हाला सांगते. मी एकशे आठ वेळा नामस्मरण करते, कथा वाचते, अष्टक वाचते, त्याचबरोबर स्तुतीसुद्धा वाचते. पण सगळं जर मला वाचणं पॉसिबल नसेल तर माझं टी व्हीला सुरूच असतं. माझं संध्याकाळी साडेपाच सहा वाजत आले की मी टी व्हीला नामस्मरण लावून देते आणि मी संध्याकाळी पार झोपेपर्यंत आमचं ते टी व्हीला सुरूच असतं. अगदी अगदी कमी आवाजात मंजूळ स्वरात असं मस्त चालूच असतं. त्यामुळे वाचणं जरी शक्य नसेल ना तरी टी व्हीला लावून आपण ऐकू शकतो आणि तोंडामध्ये म्हणूसुद्धा शकतो मनातल्या मनात.
ताराशक्ती अगम्या शिवभटका गौरी सार्थ म्हणते प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजबीजा निगमागमसारी प्रकटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय mahalkshmi सदती व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
आणि आज आहे आमचा असा जेवणाचा बेत. मेथीची भाजी, घेवड्याची शेंग, खीर केली तांदळाची, पापड आणि सोबत चपाती. एवढंच साधं सिंपल असं जेवण आहे. तर आता पहिल्यांदा मी देवीला नैवेद्य दाखवेन आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवण करून घेतो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या. बाय.